थाईनात करावा लागतोय. काय सांगाल, शिक्षक म्हणून काय भावना?
खरं म्हणजे पंचवीस वर्षापासून शिक्षकाला बिना पगाराची नोकरी करावं लागते, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. कारण शिक्षक असा प्राणी आहे की कुठलंही काही घडवायचं म्हटलं तर त्याचा गुरु हा शिक्षक असतोय. आणि अशामध्ये पंचवीस वर्ष झालंय बिना पगाराचे काही रिटायर झालेत, आजही वीस दिवस झालं हे आंदोलन चालू आहे. आणि रामाला सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगावा लागला होता, आम्हाला पंचवीस वर्ष झालंय आम्ही वनवासी आहेत. आणि आपण पाहिलं असेल या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार त्यांच्या पत्नी इलेक्शनला फक्त एकदा पडल्या, पडल्याच्या नंतर त्यांना पगार आणि पेन्शनची सोय व्हावं म्हणून लगेचच त्यांनी राज्यसभेत, त्यांना काय कमी होतं, कशामुळं फक्त त्यांना पगार आणि पेन्शन आणि त्यांची पुढची सोय याच्यासाठी केला ना. म्हणजे आम्ही पंचवीस वर्ष झालं उपाशीत आणि त्या पंचवीस दिवसात त्यांना दम निघाला नाही, त्यांनी लगेच त्यांना राज्यसभेवर पाठवून त्यांच्या पगाराची आणि पेन्शनची सोय केली. त्यांना जर थोडीही जाण असेल, या शिक्षकाप्रेमी थोडाही म्हणजे प्रेम असेल तर आम्हाला येत्या काही दिवसात जर हे टप्पा वाढ नाही दिलं तर आम्ही आमच्या संघटनेने ठरवलं की खरोखर आत्मदहन करणार आहे. किती दिवस हा अन्याय आणि हे उपासपोटी आम्ही जगायचं मरायचं याची दखल शासनाने घ्यावं.
ओके.